अगं तुझ्यासाठी पोरग बघितलंय.
अ, असं काही बोलता का तोंडाला येईन ते?
काय?
हा,
ए थांब, तोंड बंद कर. आमच्या घरचा प्रश्न आहे, तू कोण रे मधी?
आपण मला मध्ये हे विचारच काय मी असं कसं काय भसकून बोलता काही बी?
तुझा काय संबंध याच्यामध्ये विचारायचा? आमच्या घराचा प्रश्न आहे इथं.
घराचा प्रश्न.
हा तर अगं पोरग दिसायला एकदम भारी.
अ
हे तर त्याच्यासमोर काय नाही, हे तर काळ डुक्कर दिसत असलं लय भारी दिसत ते.
तुम्ही का तुम्ही अं, फक्त पाहुण्या म्हणून आले आहेत ना?
गबस. तर अगं दिसायला पण एवढा भारी. तू हस ना, एवढी चांगली गोष्ट सांगते, दिसायला भारी ते तर सोड, जमीन जुमला मोठा बंगला एकुलता एक. तुला असं राणीवाणी ठेव ना, असं राणीवाणी.
राणी नाही तिचं नाव,
हे तू जातो का इथून?
निकिता आहे. हा
हे कोण आहे नेमका तुझं ते सांग ना, हे पोरग कोण आहे?
ते तिकडं भेटला होता म्हशी माग, तेव्हा ओळखीते मी त्याला.
हा,
नि- निके दुसरं तर काही नाही ना हे? तुमचं काय झंगाट?
नाही नाही.